नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपल्याला आंबोळीचे पीठ कसं तयार करतात आणि आंबोळ्या कशा तयार करतात ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, हे मी तांदूळ घेतले. आपण रेशनचे पण तांदूळ घेऊ शकतो. हे मी असे नॉर्मली तांदूळ घेतले. हे बघा, हे मी ह्या मापाने असे पाच पेले तांदूळ घेतलेले आहेत. तसेच मी ह्या मापाने आता हे दोन पेले हे बघा उडदाची डाळ घेते. हे बघा, एक आणि ही अशी दोन आणि ही अशी म्हणजे एक आणि अशी थोडीशी अशी ह्या प्रकारे मी हे घेते डाळ. म्हणजे हे दो दुसरा पेला मी पूर्ण भरला नाही आहे, कारण जास्त भरला का ते म्हणजे जास्त पीठ असं जास्त येतं, त्यामुळे एक पेला पूर्ण आणि हा दुसरा पेला बघा हा एवढा घेतला आहे. आणि हे तांदूळ आहेत, मी हे पूर्ण पेले असे पाच मापाचे भरून हे तांदूळ घेतलेले. मी असं मापानेच घेते, मी वजनामध्ये हे आंबोळीचं पिठाचं माप घेत नाही, मी अशा प्रकारेच घेते. हे बघा, ही चणा डाळ घेतली, ही बघा ही थोडी घेतली. आपण मूठभर पण घेऊ शकतो, असं नाही हे शंभर ग्राम की पन्नास ग्राम पाहिजे असं नाही आहे. हे थोडंसं मी अंदाजे ही अर्धी वाटी आहे डायसारखी घेतलेली आहे. हे बघा, हे थोडेसे मेथीचे दाणे घेतले. हे तुम्ही असे एवढे एवढेसे जरी घेतले थोडेसे तरी चालतात, मी थोडे जास्त घेतले. हे बघा, ही एक मूठ जायसारखे मी मेथीचे दाणे घेतलेत. आता हे व्यवस्थित स्वच्छ धुवून मग मी हे पाच ते सहा तास भिजत ठेवणार. तर आता हे मी व्यवस्थित आता धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघ, मी स्वच्छ धुवून आता हे पाच ते सहा तास भिजत ठेवणार. त्यानंतर मी हे वाटून घेणार. आणि हे पोहे आहेत ना, आपल्याला हे वाटायचे अर्धा तासच आधी भिजून स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आणि मग वाटून घ्यायचे. पोह्यामुळे काय माहिती आपल्या आंबोळीला ना जो स्पंजपणा असतो ना तो छान असा येतो. आणि मेथीच्या दाण्यामुळे बघा चव लागते. नुसतं तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे जरी तुम्ही केले तरी चालतात, पण ही मी मेथी वगैरे घालते कारण आंबोळीला जरा छान अशी चव येते म्हणून मी मेथी घालते. आता हे मी पाच ते सहा तास भिजत ठेवते, त्यानंतर मग मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, पाच ते सहा तास झालेले आहेत आणि हे आपले तांदूळ व्यवस्थित असे भिजत आलेत. आणि त्यानंतर मी हे हे अर्धा तास आधी हे पोहे पण भिजवून घेतले. आता हे आपण एकत्र करून असं वाटून घ्यायचं. हे बघा, मिक्सरमधून अशा प्रकारे. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेते सर्व. पाच ते सहा तासच आपण हे करायचे भिजत.
आता हे मी मिक्सरमध्ये घातले, आता मी हे वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी असं हे व्यवस्थित असं जास्त पातळ नाही वाटायचं, थोडं बॅटर जाडच ठेवून वाटून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे सर्व बाकीचं आता वाटून घेते मिक्सरमधून. हे बघा, छान असं मी सर्व आता हे वाटून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, असं मीठ घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आणि आपण हे सर्व मिश्रण आता आपण हे आंबोळीचं पीठ आहे ना, हे सर्व एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे ना. आणि हा मी मोठा टोप का घेतलाय, कारण हे पीठ फुलतं, वर येतं, ते जवळजवळ इतकं पण होऊ शकतं. तर छोटा टोप घेतला तर ते बाहेर येईल, त्यामुळे मोठ्या टोपातच हे आंबोळीचं पीठ यायला ठेवायचं. आता हे मी रात्री करायला घेतलंय. आता हे मी सकाळी मग पीठ येतं तेव्हा बघणार. हे बघा, आता हे मी सर्व मीठ घालून घेतलं, व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये आपण तेल आणि लसूण ठेवून घेऊया. हे बघा, हे मी हे अर्धी वाटी तेल आहे ना, छोटी वाटी, हे तेल असं घालून घेते. गावच्या ठिकाणी कसं माहिती आहे, पीठ येण्यासाठी कोळसा वगैरे पण ठेवतात किंवा माचीची काडी दळून वगैरे ठेवतात. मी लसूणच ठेवते दरवेळेला. हे बघा, मी अशी अशी लसूण ठेवून सकाळपर्यंत वाट बघायची आपण पीठ येण्यासाठी आणि व्यवस्थित असं झाकून वगैरे ठेवून द्यायचं. सकाळी आपण आंबोळी करायला घ्यायचं. हे बघा मंडळी, हे पीठ आपलं आहे ना सकाळी सहा वाजता आलं आहे. त्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवलं, कारण लगेच करायला घ्यायचं नाही म्हणून. तर आपण जास्त वेळ ठेवलं तर जास्त आंबूसपणा येतो आणि पीठ जास्त वरून बाहेर पडतंय. बघा आता हे पीठ किती व्यवस्थित आलंय, किती कमी होतं आणि आता किती वर फुलून आलंय. आपण जास्त वेळ आंबूस व्हायला नाही ठेवायचं, थोडं पीठ आलं का फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. पूर्वी कसं पीठ आलं का सकाळी सकाळीच आई आणि आमच्या भाकऱ्या करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ यायला पाहिजे. आणि आता हे व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण आंबोळ्या करायला घ्यायच्या. आता मी आता व्यवस्थित असं ढवळून घेते आणि आपल्याला पाहिजे तेवढं काढून घ्यायचं आणि पाहिजे तेवढ्या पा आंबोळ्या करायच्या आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. हे बघा, असं हे फुगलेले होतं ना, आपण आता ढवळून ढवळून बघा खाली बसलं ना व्यवस्थित. असं आता आपण हे मी ढवळून घेते.
हे बघा व्यवस्थित असं आपलं ढवळून झालं आहे. आता हे मी काढून घेते. आपल्याला पाहिजे तेवढ्याच आंबोळ्या करायच्या आणि बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवते. आता हा चहा नाश्त्यासाठी आपण हे आंबोळ्याचं पीठ काढून घ्यायचं. तुम्ही हे आंबोळी चटणीबरोबर खा, चिकनबरोबर खा, चायबरोबर खा, छानच लागते. हा बघा, ह्या आंबोळीच्या पिठापासून मी उत्तप्पा पण बनवलेला आहे, दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये माझ्या. हा पांढरा ढोकळा तयार होतो, ह्यापासून आप्पे पण तयार होतात. असं आहे. ह्या आंबोळीच्या पिठापासून डोसा तयार होतो चांगला कडकवाला. आता हे मी आंबोळी करायला घेते आणि हे बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, हे भिड्याला प्रथम असं तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. तेल लावून घेतलं की मग ते आपण एक चमचा असा यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, मस्त असा छान आपण गावाला कसं बनवतो तसं हे भिड्यावरती ढोकळा आपली आंबोळी होते तयार छान आणि व्यवस्थित. हे बघा, स्पंजी व्यवस्थित सॉफ्ट होते. हे बघा, आता आपण अशी काढून घेऊया. हे बघा, छान होतं की नाही. पुन्हा असं तेल लावून घ्यायचं, पुन्हा असं पीठ घालून व्यवस्थित हे करून घ्यायचं. हे बघा किती मस्त जाळी पडते. अशा प्रकारे मी हे बाकीचे पण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे बाकीचे पण करून घेते आंबोळी आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, हे अशा मी चाय नाश्त्यासाठी आंबोळ्या तयार केल्या. हे बघा, ह्याला अशी जाळी पडते व्यवस्थित. हे आपण असं गावाला बघा चुलीवरती आंबोळ्या करतो तशा प्रकारे हे आंबोळ्या होतात. यामध्ये मेथी, डाळ आणि पोहे घातल्यामुळे असे बघा ह्याला स्पंजीपणा येतो. हे बघा असे छान होतात नरम आणि जाळी पण बघा किती व्यवस्थित पडते. हे अशा प्रकारे मी ह्या आंबोळ्या करते. आपण पण ह्या अशा प्रकारे करून पहा, डाळ व मेथी वगैरे घालून. चला तर मग.
हे बघा, छान अशी आपली आंबोळीची रेसिपी तयार झाली आहे मंडळी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त रहा.